आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
भव्य अशा लेझिमचं उद्घाटन सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि लोकप्रिय आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालक आणि सर्व सन्माननीयांच्या उपस्थितीमध्ये आता या ठिकाणी त्यांच्या हस्ते या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सोलापूर शहरामध्ये 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्ताने प्रबुद्ध भारत तरुण मंडळाची भव्य मिरवणूक या ठिकाणी निघते. शांततेचा संदेश देणारा जो भगवान गौतम बुद्धाचा धर्म आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या धर्माचं स्वीकारून 69 वर्षाचा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करत असताना या वर्धापन दिनामध्ये सर्व जाती धर्माची लोक बाबासाहेबांनी जे बुद्धाची शिकवण दिली त्याला जागृत करणे आणि त्याला पाठिंबा देण्याच्या दृष्टिकोनातून सर्व जाती धर्माची लोक या मिरवणुकीमध्ये सहभाग होतात. अनेक बुद्धाच्या विचाराचे आम्ही कसाव हे दाखवण्याचा प्रयत्न या लेझिम ताफ्याच्या माध्यमातून या ठिकाणी तरुण मित्र आणि सर्व जाती धर्माचे लोक येऊन या ठिकाणी लेझिम खेळून एक भगवान गौतम बुद्धाच्या विचाराची गरज आज देशाला आहे, म्हणून ह्या मोठ्या प्रमाणामध्ये सोलापूर शहरामध्ये हा धम्मचक्र परिवर्तन दिनाचा उत्सव मोठ्या प्रमाणात केला जातो.
किती जणांचा लेझिमचा ताफा आहे?
लेझिम शेकडो हजारो कार्यकर्ते या ठिकाणी सहभाग होतात. टप्प्याटप्प्यानं या ठिकाणी जे जे कार्यकर्ते आहेत, एका टायमाला सगळे कार्यकर्ते लेझिम खेळू शकत नाहीत. टप्प्याटप्प्यानं हे लेझिमचा या ठिकाणी संघ आम्ही खेळवतो. तशा पद्धतीनं सर्व कार्यकर्ते सहभाग होतात आणि एक सोलापूरमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण करण्याचा प्रयत्न प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.